सन दोन हजार तेवीसपासून प्रलंबित असलेले डी जी लोन एका महिन्यांच्या आत मंजूर करून चार ते पाच हजार पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांना न्याय द्यावा, या मागणीचे निवेदन आज दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बॉईज असोसिएशन शाखा कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने इचलकरंजी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार श्री राहुल प्रकाश आवाडे साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या देण्यात आले आहे आणि तात्काळ डी जी लोनचा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती केली. यावेळी निवेदन देताना पोलीस बॉईज असोसिएशनचे पो कोल्हापूर जी जिल्हाध्यक्ष सतीश चव्हाण, जिल्हा सचिव रमाकांत साळी, तालुका अध्यक्ष निशांत कुंभार, शाहरुख मुल्ला, सुधाकर आरबुने, रोहित नर्मदे, विनायक भंडारे, तालुका महिला अध्यक्षा अनिता चौगुले, आरती पाटील यांची उपस्थिती होती.